नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसंदर्भातली भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. चारशे नव्वद पदासाठीची गट क गट ड संवर्गासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, अर्ज कोण करू शकतो, अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, परीक्षा शुल्क कसा असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे गट क गट ड संवर्गासाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये चारशे नव्वद पदासाठीची ही भरती जाहिरात असणार आहे आणि जाहिरात जी आहे तर ती संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अर्ज करायला सुरुवात जी आहे तर ती कशी होणार आहे त्याच्या आधी आपण पाहणार आहोत. अर्ज करायला सुरू होणार आहे दहा जून दोन हजार पंचवीस ते तीन जुलै दोन हजार पंचवीस या वेळेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. याच्यामध्ये मग पद जे असणार आहेत ते देण्यात आले आहेत. वैद्यकीय संवर्ग जे आहेत त्याच्यामधला पदनाम देण्यात आले, वेतन श्रेणी काय असणार आहे आणि एकूण पदे किती असणार आहेत ते देण्यात आलेले आहे. फिजिओपिस्ट फिजिओथेरपिस्टचे दोन पदे असणार आहेत, औषध निर्मात्याचे चौदा, कुष्ठरोग तंत्रज्ञाचे दोन, स्टाफ नर्सचे अठ्ठ्याहत्तर, क्षकिरण तंत्रज्ञाचे सहा, वेल्थ व्हेजिनरी अँड लेप्रेसी टेक्निशियनचं एक आहे, मानसोपचार समुपदेशनचे दोन आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञाचे एक आहे, लेखापाल कनिष्ठ लेखा परीक्षकचे सहा आहेत, लेखालिपिकचे सोळा आहेत, कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठीचे अठ्ठ्या अठ्ठावन्न आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युतचे बारा आहेत, कनिष्ठ अभियंता यांत्रिकीचे आठ आहेत, चालक आणि यंत्र चालक ड्रायव्हर कम ऑपरेटरचे बारा आहेत, अग्निशामक फायरमनचे एकशे अडोतीस आहेत, कनिष्ठ विधी अधिकारीचे दोन आहेत, क्रीडा पर्यवेक्षकचे एक आहे, उद्यान अधीक्षकचे दोन आहेत, उद्यान निरीक्षकचे अकरा आहेत, कनिष्ठ लिपिक टंकलेखकचे एकशे सोळा आहेत आणि आया फिमेल अटेंडंट जे आहे अशा दोन पदे आहेत. टोटल जे आहेत चारशे नव्वद पदे असणार आहेत. याच्यासाठी जे आहे तर लिपिक टंकलेखकसाठीचे दोन, आया फिमेल दोन असे जे आहे तर टीप जे आहे तर ते याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. अधिसंख्य पदं जे आहेत असलेले निर् औषध निर्माता वगैरे. ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात होणार आहे दहा जून दोन हजार पंचवीस ते तीन जुलै दोन हजार पंचवीस. परीक्षेच्या सात दिवस आधी जे आहे ते परीक्षेचे वेळापत्रक जे आहे तर ते उपलब्ध होईल, तुमचं सॉरी ॲडमिट कार्ड जे आहे ते उपलब्ध होईल. त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर जे आहे ऑनलाईन परीक्षेचा दिनांक येईल. त्यानंतर जाहिरात जे आहे ते ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार, मागास प्रवर्गातून असाल तर नऊशे रुपये असणार आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ असणार आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क भरावायचं आहे. उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरिता अर्ज करावयाचे असल्यास अशा प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करून त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क बंध भरणे बंधनकारक असणार आहे. परीक्षा शुल्क ना परतावा, नॉन रिफंडेबल असणार आहे. तर ही जी जाहिरात आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठीची दोन हजार पंचवीससाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे चारशे नव्वद पदासाठीची. तर इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. याच्या संदर्भातली कुठली माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ जे आहेत ते आपले यूट्यूब चॅनल तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी घेऊन येत असते, त्यासाठी तुम्ही तिथं फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.